तर मुंबईतनंच आणखी एक महत्त्वाची बातमी, मध्य रेल्वेची वाहतूक दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे. हार्बर आणि पश्चिम रेल्वेलाही पावसाचा फटका बसलाय. मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा आजही देण्यात आलाय. तुम्ही गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन करण्यात आलंय. मुंबईसह उपनगरात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे, त्याचा परिणाम मध्य रेल्वेवर सर्वाधिक झालेला आहे. अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली, मध्य रेल्वेवर सर्वाधिक परिणाम झालेला आहे पावसाचा.
सुवर्ण, सध्या मी दादर रेल्वे स्थानकामध्ये आहे आणि आपण माझ्या बघतो आहोत की पाऊस आहे आणि पावसामुळेच खरं तर लोकल देखील विलंबाने धावत आहेत. जवळपास दहा ते पंधरा मिनिटं उशिराने या लोकल धावत आहेत आणि या सगळ्याचा फटका खरं तर जे सगळे कामावर निघणारे सगळे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी आहे. आपण पाहत आहोत की जवळपास सकाळपासूनच मुंबईमध्ये सर्वत्र पाऊस सुरू आहे आणि याचाच परिणाम म्हणून मुंबईतली जी वाहतूक आहे ती सध्या मंदावल्याचं पाहायला मिळते. रस्ते वाहतूक एका बाजूला सुरळीत असताना दुसऱ्या बाजूला रेल्वेवरती मात्र याचा परिणाम पाहायला मिळत आहे. मध्य रेल्वे खास करून आपण पाहायला गेलं तर जवळपास दहा ते पंधरा मिनिटं उशिरा या लोकल खर्च धावत आहेत.
हां,
हार्बर मार्गावर सुद्धा आपण पाहिलं तर पाच एक मिनिटं लोकल उशिराच आहेत आणि आपण पाहतो आहोत की या संपूर्ण ठिकाणी म्हणजे आठवड्याचा पहिला दिवस आहे कामाचा आणि त्याच्यामुळे प्रत्येकजण वेळेमध्ये कामासाठी बाहेर पडत असतं घराच्या.
होय होय
मात्र मुंबईमधली आजची पावसाची एकूणच जर परिस्थिती बघितली तर सगळ्यात मुंबईकरांनी आज थोडंसं वेळेच्या आधीच घराच्या बाहेर पडलं पाहिजे, कारण की लोकल ज्या आहेत त्या सगळ्या उशिराने धावत आहेत आणि याचा फटका आपण बघतो मुंबईकरांना बसताना पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म ठीक ठीक ठीक
ज्या आपण पाहतो की आता आपण आता जर आपण पाहिलं सुवर्णा तर एकाही ट्रॅकवरती खरं तर लोकल नाहीये आणि त्याच्याचमुळे खरं तर मुंबईकरांना एक चिंतेचा एक विषय बनलेला आहे. मात्र त्याच्याचमुळे आपण पाहतो की पावसाचा हा सगळा परिणाम आहे आणि त्याच्याचमुळे मुंबईकरांनी जर आज कामाला जायचं असेल तर वेळेच्या आधी निघालं पाहिजे आणि काम जर नसेल तर पावसाचे अपडेट्स घेऊनच घराच्या बाहेर पडावं.
अगदी बरोबर आहे. गरज नसेल तर घराबाहेर पडूच नये मुंबईकरांनी, प्रशासनाकडून सुद्धा आवाहन करण्यात आलंय. धन्यवाद रुपाली संपूर्ण माहितीसाठी. तर मुंबईमध्ये एरवी जून जुलैमध्ये पाऊस सुरू झाला की ऑफिसला जाताना लेटमार्कची चिंता असते, मात्र यावेळेला मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे आजच्या दिवशीच कदाचित लेटमार्क लागणार आहे, कारण मध्य रेल्वेवर पावसाचा परिणाम झाला.
Next station, Gandhi.